श्रोते हो, नमस्कार. आता आपण महावारुणी योग या संदर्भात माहिती घेणार आहोत. मी टायटल दिलेलं आहे, तर तारीख 6 एप्रिल 2024 रोजी म्हणजे शनिवारी हा योग आहे. या योगाला सुरुवात कधी होते? तर सकाळी 10:21 सुरुवात होते ते दुपारी 3:41 हा योग आहे. अशा प्रकारचा उल्लेख पंचांगमधून दिसून येतो. तर या दिवशी स्नान, तीर्थक्षेत्री जर स्नान केलं आणि दान केलं तर ग्रहण पर्व काळाप्रमाणे या कालखंडामध्ये आपल्याला फलप्राप्ती होते असं शास्त्रवचन आहे. आता फाल्गुन कृष्ण त्रयोदशीला वारुणी असं नाव दिलेलं आहे. या दिवशी शनिवार असल्यानं महावारुणी योग निर्माण झाला आहे. तसेच यावेळी शुभयोग शुक्ल योग असल्यामुळं महावारुणी योग निर्माण झालेला आहे. अशा प्रकारचा दुर्मिळ योग कधीतरी कितीतरी वर्षातून येत असतो. या काळात गंगा स्नान केल्याने किंवा त्रिवेणी संगमावर जर स्नान केलं किंवा कोटी तीर्थावर स्नान केलं किंवा लक्षतीर्थावर जर स्नान केलं तर आपल्याला अनंत फलाची प्राप्ती होते. किंवा हे जर शक्य होत नसेल तर आपल्या गावाशेजारी असणाऱ्या नदीच्या ठिकाणी स्नान जर केलं, गंगेचं स्मरण स्नान केलं तरी सुद्धा त्याची फलप्राप्ती होते. किंवा हे जरी शक्य नसेल, काही लोक वृद्ध असतील, अशक्त असतील, आजारी असतील, तर अशा व्यक्तींनी घरामध्ये गंगेचं स्मरण करून स्नान केलं तरी 100 सूर्यग्रहणामध्ये जे गंगा स्नानाचं फल मिळतं ते या एका स्नानानं प्राप्त होतं, अशा प्रकारचा उल्लेख शास्त्रामध्ये आढळतो. आणि हा कालखंड जो आहे तो 5 तास 20 मिनिटाचा कालखंड आहे. भरपूर कालखंड आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, हा महावारुणी योग तारीख 6 एप्रिल 2024 रोजी शनिवारी हा योग आहे आणि सकाळी 10:21 सुरू होतो, दुपारी 3:41 पर्यंत हा योग आहे. हा कालखंड 5 तास 20 मिनिटाचा असून याचा लाभ भाविकांनी आणि साधकांनी घ्यावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, लाईक करा, शेअर करा. नवीन जर माझ्या चॅनेलवर असाल तर तुम्ही काय करा, चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अनेक प्रकारची माहिती जी आहे ती तुम्हाला दुर्मिळ माहिती मिळत राहील. आज आपण एवढ्यावर थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.